या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. H S R P म्हणजेच high security registration number plate बसवण्याची मुदतवाढ आत्तापर्यंत दोन तीन वेळा केली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने H S R P number plate बसविणे अनिवार्य केलं आहे. H S R P number plate बसवण्याची शेवटची तारीख ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे अवघे काही दिवसच शिल्लक आहेत. त्यामुळे जर तुम्ही अजूनही नंबर प्लेट बसवली नसेल तर लवकरच बसवा, अन्यथा तुम्हाला दंड भरावा लागेल. जर तुम्ही H S R P number plate बसवली नाही तर तुमच्यावर कारवाई होणार आहे. तुम्हाला मोटर कायदा एकशे सत्याहत्तर अंतर्गत एक हजार ते दहा हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. ही कारवाई भरारी पथकामार्फत केली जाईल. दरम्यान जर तुम्ही पंधरा ऑगस्टपूर्वी अपॉइंटमेंट बुक केली असेल आणि फिटमेंटची तारीख नंतरची असेल तर तुम्हाला दंड भरावा लागणार नाहीये. त्यामुळे H S R P number plate बसवण्याची शेवटची तारीख पंधरा ऑगस्ट आहे. त्यापूर्वी तुम्ही नंबर प्लेट बसवून घ्या.